साहित्याचं योग्य प्रमाण घेऊन आज मी पौष्टिक अशी थालीपीठाची भाजणी बनवते आहे. एक वाटी तांदूळ घेतले आहेत, वजनी आहेत पाव किलो. हे तांदूळ मी मीडियम गॅसवरती हलके फुलेपर्यंत भाजणार आहे, कलर बदलायचा नाही आहे. हे तांदूळ भाजायला मला सात ते आठ मिनटं लागली आहेत. अशा प्रकारे आपले तांदूळ भाजून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया तांदूळ. गरम केलेलं धान्य परातीमध्ये ओतलं की वाफेमुळे ओलं होतं, म्हणून कापड घालायचा कॉटनचा. आता हे तांदूळ काढून घेतलेले आहेत. गहू वाटीने एक वाटी आहेत, वजनी पाव किलो आहेत. हे मी सात ते आठ मिनटं हलकेसे फुलेपर्यंत भाजून घेते मध्यम गॅसवरती. गहू हलकेसे फुलून आले आहेत, मी आता काढून घेते. ही एक वाटी बाजरी घेतली आहे, वजनी प्रमाण पाव किलो आहे. मीडियम गॅसवरती भाजून घेते. बाजरी भाजायला चार ते पाच मिनटं लागणार. ज्वारी एक वाटी घेतली आहे, वजनी प्रमाण तिचं पाव किलो आहे. ही पण मी मीडियम गॅसवरती भाजून घेते. ज्वारी भाजायला सात ते आठ मिनटं लागणार आहेत. एक वाटी मूग घेतले आहेत, वजनी पाव किलो आहेत. मूग भाजायला मीडियम गॅसवरती सहा ते सात मिनटं लागली आहेत. हे बघा भाजून झाले आहेत, मी काढून घेते. चणा डाळ एक वाटी आहे, वजनी पाव किलो आहे. चणा डाळ भाजून झाली आहे, काढून घेते. उडीद डाळ पन्नास ग्रॅम घेतली आहे, भाजून घेते. पोहे पन्नास ग्रॅम आहेत, कुरकुरीत झाले आहेत, आता काढून घेते. पन्नास ग्रॅम धणे, दोन मोठे चमचे मिरी, एक चमचा जिरं. हे सगळं साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि गॅस काढायचा आणि त्यानंतर मेथी घालायची दोन चमचे. हे साहित्य तवा गरम असल्यामुळे मेथी भाजली जाते आणि मेथी जास्त भाजली तर ती करडू लागते. अख्खे मूग, ज्वारी, बाजरी, उडीद डाळ, तांदूळ, गहू, चणा डाळ, धने, काळी मिरी, जिरं आणि मेथी, पोहे एवढं साहित्य मी घेतलं आहे. आणि तुमच्याजवळ एखादं नसलं आणि कमी केलात तरी पण चालेल. हे सगळं साहित्य मी गिरणीवरून दळून आणलं आहे. तुम्ही धपाटे किंवा थालीपीठ काहीही म्हणू शकता. मी दुधी भोपळा घेतला आहे, हा धुणार स्वच्छ आणि सोलून घेणार आणि किसून घेणार आहे. आलं, लसूण, मिरची हे मी सगळं मिक्सरमधून जाडसर थोडंसं वाटून घेते. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. मोठे चार चमचे पीठ घेते.
टोमॅटो, कोथिंबीर, कांदा हे सगळं मी पिठामध्ये ओतून घेते. आणि हे जाडसर वाटलेलं वाटण आहे, आलं लसूण मिरची, पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, आवडीप्रमाणे लाल तिखट, कारण आपण मिरची घातलेली आहे, आणि दोन चमचे तेल. आणि किसलेला दुधी. हे सगळं मी चांगलं मळून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ, आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालून घेणार आहे मळून मी. चांगलं एकजीव करायचं आहे. थोडं थोडं पाणी वापरायचं. हे बघा, अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. थोडं सैलसरच मा मळायचं आहे. पोलपाटवरती कॉटनचा ओला रुमाल टाकून घ्यायचा आणि लहानसा पिठाचा गोळा घ्यायचा आणि रुमालावरती थापून घ्यायचा. जास्त जाड थापायचा नाही, पातळच थापायचा आहे. अशा प्रकारे हा बघा गोल थापायचा आणि होल पाडून घ्यायचे आहे. चार पाच होल पाडायचे आहेत. होल पाडल्यामुळे सगळीकडे तेल किंवा तूप आपण जे काय लावू ते सगळीकडे सारखं लागतं आणि खुसखुशीत होतात. हा माझा लोखंडाचा तवा आहे, याच्यावरती मी आता तेल टाकून घेतलं आहे आणि तेल सगळीकडे पसरायला पाहिजे. तवावर तेल लावून घ्यायचं. इथे आपण तेल, लोणी, तूप, बटर काही पण लावू शकतो. हा धपाटा रुमालासहित उचलून आपण तव्यावरती टाकायचा आहे आणि वरून पाणी शिंपडायचं आणि हाताने ते लावून घ्यायचं सगळीकडे आणि नंतर रुमाल उचलायचा. आता मी वरून तूप टाकते आहे. हे होलांमध्ये टाकायचं म्हणजे सगळीकडे सारखं लागतं. ही थालीपीठं मध्यम गॅसवर करायची आहेत, जास्त मोठा किंवा लहान गॅस ठेवायचा नाही. दोन तीन मिनटं एका बाजूने शेकली की ती बाजू परतून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने परत तूप लावून आपण घ्यायचं. तूप तेल काय असेल ते परत लावून घ्यायचं आहे आणि खमंग असे भाजून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची. ही थालीपीठं करायला एकदम सोपी आहेत. मुलांना डब्यातून द्यायला किंवा आपल्या मोठ्या माणसांना पण डब्यातून न्यायला खूप चांगली आहेत, पौष्टिक आहेत. थालीपीठं तुम्ही दही, लोणचं, चटणी कशाबरोबर पण खाऊ शकता, तुम्हाला आवडेल तसं. दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकलं आहे, मी काढून घेते. बघा किती सुंदर दिसतं आहे बघा. अशा प्रकारे मी आणि बाकीची करून घेते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिक अशी थालीपीठं तयार झालेली आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही नाव द्या, थालीपीठ म्हणा किंवा धपाटे म्हणा.